मित्रांनो, फार्मसीच्या ॲडमिशन प्रोसेस यावेळेस बराचसा विलंब झालेला आहे, त्यामुळे कॉलेजेस देखील खूप उशिरानं सुरू झालेले आहेत. त्यामुळं बॅचलर ऑफ फार्मसी B Pharm असेल, त्याशिवाय मास्टर ऑफ फार्मसी M फार्मचे विद्यार्थी असतील, ते वारंवार विचारत आहेत की त्यांचा सिलॅबस जो आहे, अभ्यासक्रम आहे, तो रिड्यूस होईल का, मग त्यामध्ये प्रॅक्टिकल्स किंवा थेअरीचे जे काही टॉपिक आहेत ते रिड्यूस होतील का. तर लक्षात ठेवा, काल या ठिकाणी MSPTEकडून डिप्लोमाच्या बाबतीत, जो की 2 वर्षाचा डिप्लोमा आहे, त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की कुठल्याही पद्धतीनं डी फार्मचा अभ्यासक्रम हा रिड्यूस होणार नाही आहे. तर या ठिकाणी त्यांना सुट्टीच्या दिवशी देखील आणि 35 ऐवजी 40 तास आठवड्याला घेऊन त्या ठिकाणी त्यांना तो अभ्यासक्रम हा पूर्ण करायचा आहे. पण बी फार्मच्या बाबतीत मात्र असं होणार नाही आहे. बी फार्म आणि एम फार्म दोन्हीच्या बाबतीत मात्र अभ्यासक्रम हा रिड्यूस होऊ शकतो. का? तर या ठिकाणी लक्षात घ्या, डिप्लोमाच्या बाबतीत ॲन्युअल पॅटर्न आहे, पूर्ण एक वर्ष आहे आणि वर्षभरात त्यांना तो अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे. मात्र या ठिकाणी डिग्री अर्थात बॅचलर ऑफ फार्मसी आणि पोस्ट ग्रॅज्युएशन अर्थात एम फार्मच्या बाबतीत बोलायचं झालं तर इथे आपल्याला सेमिस्टर पॅटर्न असतो. प्रत्येक सेमिस्टरमध्ये तुम्हाला त्या पर्टिक्युलर दिलेल्या ड्युरेशनमध्ये पूर्ण सिलॅबस पूर्ण करायचा आहे आणि सेमिस्टर पॅटर्नमध्ये तेवढ्या कमी कालावधीमध्ये पूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करता येणार नाही आहे. त्यामुळं मग डिग्रीच्या बाबतीत bachelor of pharmacy B Pharm आणि मास्टर ऑफ फार्मसी M Pharm या बाबतीत अभ्यासक्रम कमी होईल, रिड्यूस होईल का? तर 100% अभ्यासक्रम हा रिड्यूस केला जाईल. किती अभ्यासक्रम रिड्यूस केला जाईल? 5%, 10%, 15%, एक युनिट, 2 प्रॅक्टिकल, हे जे काही जेवढा पोर्शन रिड्यूस केला जाईल त्याबाबतचं अपडेट हे तुम्हाला मात्र तुमच्या युनिव्हर्सिटीकडून दिलं जाईल. जसं डिप्लोमाच्या बाबतीत MSPTE board असतो, तसं या ठिकाणी डिग्रीच्या बाबतीत आणि पोस्ट ग्रॅज्युएशन एम फार्मच्या बाबतीत देखील बी फार्म आणि एम फार्मच्या बाबतीत तुमची रिस्पेक्टिव्ह जी युनिव्हर्सिटी आहे त्याच्याकडून तो निर्णय येईल. मग हा निर्णय आलेला तुम्हाला कसं समजेल? तुम्हाला या ठिकाणी तुमच्या कॉलेजमधले शिक्षक आहेत तो अभ्यासक्रम रिड्यूस झाल्यावरती नक्कीच सांगतील. सध्या ते आहे त्या पद्धतीनं कंटिन्युएशनमध्ये जे काही थेअरी प्रॅक्टिकल आहे ते कंडक्ट करतील आणि लास्टचा थोडाफार पार्ट किंवा एखादं प्रॅक्टिकल जो काही पोर्शन रिड्यूस केला जाईल त्या बाबतीत तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये जे काही डिपार्टमेंटचे हेड असतील किंवा या ठिकाणी युनिव्हर्सिटीकडून जे काही अधिकृतरित्या अपडेट येईल ते तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये सांगितलं जाईल. हे अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवलं जाईल. सध्या ज्या पद्धतीनं लेक्चर्स वगैरे सुरू आहेत, प्रॅक्टिकल सुरू आहेत, ते तुम्ही करा, सेल्फ स्टडी चालू ठेवा. एवढं काही फारसं अवघड जाणार नाही. सेल्फ स्टडी सुरू ठेवाल तर तितकं डिफिकल्ट नाही. आणि यापूर्वी आपण ऑलरेडी बी फार्मच्या बाबतीत कशा पद्धतीनं स्टडी करायचा किंवा अभ्यासाच्या बाबतीत, पेपर लिहिण्याच्या बाबतीत, या सर्व गोष्टींच्या बाबतीत व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याची प्लेलिस्ट खाली देत आहे, ते व्हिडिओ पहा. नोट्सच्या बाबतीत देखील मी ऑलरेडी काही फ्री नोट्स मिळणारे प्लॅटफॉर्म आहेत त्यांची लिंक देखील दिलेली आहे, तर तो व्हिडिओ पहा, त्या लिंकवरती व्हिजिट करा, सेल्फ स्टडी सुरू करा. मोस्टली बुकच रेफर करा, पण सध्या या पर्टिक्युलर पहिल्या सेमिस्टरसाठी तरी तुम्ही सेल्फ स्टडी सुरू करून द्या. जास्त काही पोर्शन नाही आहे, म्हणजे रिड्यूस होईल थोडा पोर्शन आणि जो काही पोर्शन आहे त्यामध्ये बऱ्यापैकी तुम्हाला 11-12वीला बायोलॉजी केमिस्ट्रीमध्ये झालेले जे टॉपिक आहेत ते आणि थोडंसं डिटेल, त्यामुळं इतकंसं काही टफ पहिलं सेमिस्टर जाणार नाही. सेल्फ स्टडी तुम्ही सुरू ठेवा. बाकी ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या कॉलेजचे जे काही ग्रुप आहेत तिथं हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल. Thank you.